Kaaamasu Kombadi. एकदा एका शेतामध्ये अनेक प्राणी राहत असतात. एक कोंबडी, एक डुक्कर, एक मांजर आणि एक कुत्रा. या प्राण्यांमध्ये एक कोंबडी असते जी थोडी आळशी होती. पण एक दिवशी या कोंबडीने ठरवलं, या वर्षी आपण गहू पेरूया, आपणच मेहनत करू, पीक वाढवू आणि पोळ्या करू. ती म्हणाली, मित्रांनो, गहू पेरायला मदत कराल का? डुक्कर म्हणाले, माफ कर मला, मला झोपायचे आहे. मांजरी म्हणाली, नाही गो, मला नख साफ करायचे आहेत, मी नाही मदत करणार आता तुला. कुत्रा म्हणाला, मी थोडा वेळ खेळायला जाणार आहे. कोंबडी म्हणाली, ठीक आहे, मग मीच काम करते. कोंबडीने एकटीने शेत नांगरलं, बी पेरलं आणि गहू वाढू लागले. काही महिन्यांनी गहू तयार झाले. ती परत विचारते, गहू कापायला मदत कराल का? सगळी मंडळी पुन्हा कारणे देतात. कोंबडी एकटी सगळं करते. गहू कापते, वाळवते, जात्यावर जाऊन पीठ दळते. शेवटी ती म्हणते, आता मी पोळ्या बनवणार आहे, खायला याल का? सगळे प्राणी लगेचच म्हणतात, हो हो, आम्ही येऊ, आम्ही येऊ. पण कोंबडी म्हणते, सॉरी मित्रांनो, जेव्हा मी काम करत होते तेव्हा तुम्ही मदत केली नाहीत, म्हणून मी केलेली पोळी मी एकटीच खाणार. कोंबडीने एकटीने गरमागरम पोळ्या खाल्ल्या आणि इतरांना उपाशी बसवून ठेवले. शिकवण: आळस करणाऱ्यांना मेहनतीचं फळ मिळत नाही. मेहनत करणाऱ्यालाच यश आणि आनंद मिळतो.
Like, share and subscribe.